Audio Jungle.
आपण या ठिकाणी सातव्या शाखेचा शुभारंभ करतोय. आपल्या सर्वांना कल्पना आहे की सातारा शहरामध्ये स्टेडियमच्या इथे असणारी शाखा, त्यानंतर हॉटेल अँबॅसेडर खालच्या बाजूला त्याच्या समोर असणारी दुसरी शाखा, जिल्हा परिषद जिल्हा बँकेच्या चौकामध्ये असणारी त्यांची तिसरी शाखा आणि ही राजपथावरची राजलक्ष्मी टॉकीजच्या शेजारीच असणारी ही चौथी शाखा. या बरोबरीने आपण फलटण, कराड, बारामती या तीन ठिकाणी शाखा अशा ही सातवी शाखा लोकार्पण होतीये आणि त्यामुळे बालाजी मोबाईलची एक चांगली चेन सगळीकडे तयार होतीये आणि त्यांनी त्यांचा एक चांगलं युनिक असं नाव ग्राहकांच्या मनामध्ये केलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रकारचा ग्राहक त्यांच्यामध्ये पोहोचत असतो, येत असतो उपस्थितांच्या मध्ये.
मित्रा मोबाईल तुझा थोडंसं मागे.
आणि त्याच्यामुळेच मला हे आवर्जून सांगायचं आहे की या सातव्या
या या.
की खालीच कार्यक्रम सुरू झालाय, माणसं खाली येतील बरं का पटापटा.
सगळ्यांचा पाहिजे हो. सगळ्यांचे काढूया. फोटो काढ की साधी. ए, काप्या काढ की इकडे मोबाईल चल.
विनंती करतो की आपण कौस्तुभ आणि
तर काढू आता.
वरती चर्चा अशी ठिकाणी सर्वच मान्यवर एकत्र आलेले आहेत. त्यांना विनंती आहे की हा सेल्फी पॉईंट आहे, सेल्फी काढायचा आहे. Kaustubh, Santosh, selfie selfie.
स्पर्धा सगळ्याच ठिकाणी आता काय आपण बोलायचं नाही, बघायचं. टीव्ही वगैरे चालू केलं तर बरं. टीव्ही आपण पुढे जाणार आता. टीव्ही पण आपण चालू केले. होम होम अप्लायन्सेस मध्ये पण हळूहळू हळूहळू आपण बघतोय.
आपल्या सर्वांच्या मध्ये एक भैया उपस्थित आहेत, त्यामुळे समाज जीवनामध्ये काम करणार तसेच उपस्थित ज्वेलर्सचे सागर पवार स्वागत. रवी पवार आपण या ठिकाणी उपस्थित आहात. बालाजी मोबाईल्सच्या वतीने सातव्या शाखेचा लोकार्पण सोहळा झाला असं जाहीर करून आपल्या सर्वांच्या विषयी कृतज्ञता.
या ठिकाणी आलात आणि कार्यक्रमाची शोभा वाढवलीत. मला अतिशय आनंद होतोय की सातारकरांनी आम्ही दोन हजार तीन साली जे पहिलं रोपटं लावलं बालाजी मोबाईलच्या रूपानं आणि ते पोई नाक्यावरच्या जनता बँकेच्या बाजूला आमचं आज आज ओपन इथं दुकानाचं ओपनिंग करताना महाराज साहेब आणि योगायोगाने त्या दिवशी चोरगे साहेब पण होते आणि आजही तेच आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. तर त्यावेळेस आम्ही अशा छोट्या दुकानातून सुरुवात केली होती दोन हजार तीन साली. त्यानंतर आम्ही दोन हजार पाच साली वातानुकूलित शोरूममध्ये सुरुवात केली. दोन हजार सात साली चोरगे साहेबांनी आम्हाला मदत केली आणि आम्ही शाहू स्टेडियम इथं साडेसहाशे स्क्वेअर फीटचं दुकान चालू केलं. त्याच्यानंतरच्या काळामध्ये ते वाढवलं, बाराशे स्क्वेअर फीटपर्यंत मोठं केलं. त्याच्यानंतर विचार केला की आपण फक्त सातारा शहरापुरतं मर्यादित न राहता जर आपल्याला व्यवसायात कुठंतरी टिकून राहायचं असेल तर थोडासा व्यवसायाचा विस्तार जिल्ह्याबाहेर करायला पाहिजे, म्हणून आम्ही बारामती शहराची निवड केली. बारामती शहराच्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर आमच्या लक्षात आलं की जिल्हा आपला जरी आपल्याला कसं असतं, काका कळसा आणि गावाला वळसा, आम्ही आता ब्रँडिंग त्या पद्धतीचं चालू केलंय की आपल्या जिल्ह्यामध्ये पण अतिशय मोठं बाजारपेठ आहे. तर मग आपण फक्त बाहेरच्या जिल्ह्यात तालुक्यात जाऊन हे करण्यापेक्षा, आपला प्रसार करण्यापेक्षा जिथं आपलं खरोखर गुडविल आहे आणि अशा साताऱ्यासारख्या जिल्ह्यामध्ये आपण दुसरी तिसरी शाखा आम्ही चालू केली आणि कराडमध्ये आम्ही दुकान चालू केलं. मेन बाजारपेठेमध्ये दत्त चौकात आमचं दुकान आहे. त्याच्यानंतर लक्षात आलं की आपण तालुक्यांमध्ये विचार करतोय, जाहिरात द्यायच्या अनुषंगानं किंवा आपण बाकीच्या ह्याच्यातनं विचार केला तर शहरामध्ये अजून खूप स्कोप होता, खूप लोकांची डिमांड होती की अरे या भागात चालू करा. म्हणून आम्ही चौथी शाखा जी आहे ती आम्ही जिल्हा परिषद रोडला चालू केली गेल्या वर्षीच्या एक तारखेला, म्हणजे एक जानेवारीमध्ये एक तारखेला चालू केली. त्याच्यानंतर नंतरच्या काळामध्ये आमच्या अजून लक्षात आलं की अजून स्कोप आहे, अजून थोडंसं वाढवता येईल का. कारण काय झालं की बालाजी नावानं श्री बालाजी, सौ बालाजी, तिरुपती बालाजी, अमके तमके बालाजी बरेच आहेत. तर मग आपल्याला आपला वेगळा ठसा जर निर्माण करायचा असला तर आपल्याला एक ब्रँड तयार केला पाहिजे. कारण आता आम्ही त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत की बालाजी मोबाईल किंवा आमचं काम हे फक्त काम मोबाईल विकायचं न राहता बालाजी मोबाईल एक ब्रँड म्हणून निर्माण झालेला आहे आणि लोकांचा जो विश्वास आमच्यावरती आहे, तर आम्ही विचार केला की हा आपण ब्रँड म्हणून इस्टॅब्लिश का करायचा नाही. तर मग म्हटलं याची सुरुवात आपण जी करायची आहे ती आपल्या शहरात अजून आपण जाळं विस्तारित करू. कारण जर आपण विचार केला तर साताराची बाजारपेठ खरोखर खूप मोठी आहे, सातारकरांचं मन पण फार मोठं आहे. आज आपण बघतो एवढे व्यावसायिक या शहरात काम करतात. पण आम्ही विचार केला की सातारमधली सातवी शाखा कुठं करायची, तर म्हटलं साताऱ्याला शोभा देईल अशा रास्ता राजपथावरच करायची. म्हणून सातवं दुकान हे आम्ही निवडलं, ते सातारामधल्या राजपथावरच चालू केलं. योगायोगानं राजलक्ष्मी थिएटर, राजपथ आणि सातारा आणि आपल्याकडं दोन राज नावानंच सुरुवात होणारी राजे साहेब आहेत, राजेंद्र चोरगे साहेब आहेत, यांचं मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि मला आज खूप आनंद वाटतो की तुम्ही सर्वजण इथं एका शॉर्ट नोटीसवरती आलात. म्हणजे अगदी दुकानाची निवड करताना सुद्धा प्रभाळे साहेबांना मी सांगितलं बाबा काय कसं काय, तर त्यांनी सांगितलं करा, काही अडचण नाही, तुम्ही इथं गावामध्ये आहे आपली बिल्डिंग पाहिजे तर मी देतो. त्यांनी अजून चार दोन साईट सांगितल्या, ही साईट मग आम्ही शेवटी फायनलाइज केली. खरं तर कार्यक्रमाचा एवढा सगळा म्हणजे मी पण जरी आम्ही वाढवत असलो, सगळं या गोष्टी वाढवत गेलो असलो तरी पण सर्वसामान्य माणूसच मी आहे. आज एक कळत नकळत अशा अनेक चुका होत असतात, पण एक मला आत्ता चूक लक्षात आली की आपण एवढ्या सगळ्या गोंधळामध्ये हे दुकान उभं करण्यासाठी ही शा सातवी शाखा उभी करताना एक छोटीशी चूक माझ्याकडून राहिली, ते म्हणजे दुकानाच्या मालकांचा सत्कार खरं घ्यायचा राहिला आहे. तर म्हणजे खरं म्हणजे आज चुकून नजर चुकीनं राहिले, ते जर असतील तर पुढं स्टेजवर यावेत. मग अशी बघितलं त्यांना कुठं तर या मालक साहेब.
आदरणीय आमदार शिवेंद्रराजे, तसेच या बालाजी मोबाईलचे कौस्तुभ आणि संतोष प्रभाळे साहेब आणि उपस्थित सर्व मान्यवर, पंधरा वर्षापूर्वी या बालाजी मोबाईलला सुरुवात झाली आणि मी त्याचा साक्षीदार आहे. ही जोडगोळी गेले पंधरा वर्षामध्ये आपण पाहतो या समाजामध्ये की अनेक एकत्र लोक येतात, पार्टनरशिप होती, पार्टनरशिप तुटते, परंतु हे अपवाद आहे आणि हा आदर्श आहे आपल्या सातारकरांना की बालाजीमध्ये संतोष आणि कौस्तुभ ज्या पद्धतीनं एकत्र राहून या समाजाची सेवा करतात ती खरंच वाखाणण्यासारखी आहे.
दोन हजार तीन साली पोवई नाक्यावरच्या दुकानाचं उद्घाटनाला मी होतो. आदरणीय शिवराजे पण त्या ठिकाणी होते. अत्यंत छोट्या जागेत असं त्यांनी सुरुवात केली होती, पण त्यांची जी कामाची पद्धत आहे, कामावरचं जे प्रेम आहे, प्रत्येक ग्राहकाला हाताळण्याची सचोटी आहे. प्रत्येक ग्राहक त्या ठिकाणी आला तर मला नाही वाटत की पुन्हा तो दुसरीकडे कुठे जाईल. माल विकल्यानंतर जी सेवा लोकांना देण्याची अपेक्षा असती त्याच्यापेक्षा पुढं जाऊन ते त्यांना मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने करतात. तीन वर्षापूर्वी स्टेडियमवर ज्या त्यांचं दुकान आहे त्या दुकानामध्ये मोठी चोरी झाली होती, लाखो रुपयाचा माल गेला होता. दोघंही उदास झाले होते, कारण त्यांच्या आयुष्याची कमाई त्यातून ती गेली होती. परंतु जसा फिनिक्स पक्षी राखेतून पुन्हा जन्म घेतो, तसंच त्या दुकानात झालेल्या मोठ्या चोरीला बाजूला ठेवून त्यांनी पुन्हा प्रचंड प्रमाणात झेप घेतली आणि गेल्या चार पाच वर्षात अनेक शाखा निर्माण त्यांनी केल्या. किंमत सांगितली तेहतीस हजार रुपयाचा टी व्ही. आज मार्केटमध्ये इतर टी व्ही बघतो आपण, एक लाख रुपये, दीड लाख रुपये अशा किमती आहेत, परंतु लोकांना चांगला आणि स्वस्त किमतीत देण्याचा त्यांची सचोटी ही बालाजी मोबाईलच्या माध्यमातून त्यांनी सुरुवात केलेली आहे. मी या कौस्तुभला आणि संतोषला या कार्यक्रमानिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
शाखेच्या वर उद्घाटनाच्या निमित्तानं उपस्थित असलेले बालाजी चॅरिटेबल ट्रस्टचे राजेंद्रजी चोरगे, त्याचप्रमाणे या विमल एम्पायरचे मालक सर्वेसर्वा बिल्डर मान्य सागर प्रभाळे, त्याचबरोबर गोटू शेठ, संतोष शेडगे, समोर बसलेले सर्वच मान्यवर आणि या दोघांवरही संतोष आणि गोटू शेठवर आणि त्यांच्या टीमवर प्रेम करणारे सर्व सातारकर, आज बालाजी मोबाईलची सातवी शाखा या ठिकाणी शहरामध्ये आज सुरू होते. मगाशी संतोषनं सांगितलं, म्हणजे मी खाली गेल्यानंतर आत गेल्या गेल्या त्याला म्हटलं की पहिल्या दुकानाचे आठवण इथं आल्यानंतर इथे, कारण पहिलं जे दुकान होतं पोवई नाक्यावरचं ते असंच छोटं आणि बेसमेंटमध्ये उतरून जायचं असं दुकान होतं. आपण सगळ्यांनी पाहिले, कारण मी वेळोवेळी तिथं संतोष वगैरे यांच्याकडे किंवा मोबाईल खरेदीला इतर काही याला जायचो आणि तीच आठवण या सातव्या शाखेच्या निमित्तानं आज आली, तिथनं सुरुवात झाली. आज तसंच पद्धतीनं आज आता ही दोघंही बालाजी मोबाईल्स पुढं नेतात. बालाजी मोबाईल्स हा एक ब्रँड त्यांनी सातारा जिल्ह्यात निर्माण केला आहे. बारामतीपर्यंत आज बालाजी मोबाईल्सचं नाव हे यशस्वीरित्या दोघांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, सर्व जी त्यांची टीम आहे सर्वांनी मिळून नेलं आहे. विश्वासार्हता कायम ठेवलेली आहे. मित्रपरिवार संतोषचा आणि गोटूशेठचा मोठा असल्यामुळं त्यांना गिरायकाची कधी कमी कमतरता पडत नाही. आपण सगळ्यांनीच वेळोवेळी बघितले. त्यांचं आपल्या गजबजलेलं असतं, ते कधी तिथं गर्दी नाही असं कधी आत्तापर्यंत चित्र बघायला मिळालेलं नाही. आणि एक रिलेशनशिप जी आहे ती कायम या दोघांच्या माध्यमातून आणि बालाजी मोबाईलच्या माध्यमातून कायम ठेवली जाते. अगदी उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझे चुलत भाऊ विक्रमराजे यांनी नवीन फोन बालाजीमधनं विकत घेतला. त्यांनी एक मला वाटतं आठवडा दहा दिवस तो वापरला आणि त्यांना काही तो पसंत पडला नाही. पण संतोषनं लगेच सांगितलं, ठीक आहे म्हटलं ते पाठवून द्या, दुसरा कुठला पाहिजे सांगा, मी लगेच पाठवून देतो. म्हणजे एखादा असता तर तुम्ही दहा दिवस वापरलाय मग आता काय करायचं कसं, आज मी कुठलंही प्रवीणजी गायकवाड ते सुद्धा इथं आलेले आहेत, त्यांचं स्वागत या ठिकाणी सर्वांनी टाळ्या वाजवून करूया. तर त्यांनी ताबडतोब संतोषनं तो मोबाईल आठवडा दहा दिवस वापरलेला घेतला परत आणि नवीन दुसरा जो काही ब्रँड मेक काय पाहिजे होता त्यानं तासाच्या त्यानं पाठवून दिला. म्हणजे त्याला रिलेशनशिप जे आहे ते टिकवणं म्हणतात. त्याच्यातनं आता वापरला आहे मग परत कसा घेऊ, काय करू, ह्या अनेक गोष्टी अनेक ठिकाणी आपल्याला ऐकायला लागल्या असते किंवा कुणी एखादा व्यावसायिक म्हटलं असतं की आता काही ते शक्य होणार नाही, पण त्यानं कुठलेही आडेवेडे न घेता ताबडतोब त्यानं बदलून दिला. म्हणजे ह्याच्यातनंच गिराईक किंवा कस्टमर टिकवणं हे कसं या दोघांनी केलं हे आपण नक्कीच बघू शकतो. इतर पण याच्यामध्ये आत्ताच भाषण झाल्यानंतर संतोष म्हटला की आता मला बोलायला यायला लागले तुमच्या प्रचाराला आहे. मी म्हटलं भाषण काय करू नको. नाही, मी म्हटलं प्रचार कर पण भाषण करू नको, मोबाईल वाटले तरी माझा प्रचार जरा जास्त होईल, मग तेवढं लक्षात ठेव. म्हणजे काय तू काय दुकान सोडून पाहिजे तिथं फक्त स्कीम लाव की बाबांना नको आचारसंहिता लागल्या ठेवू.
मी काय उमेदवार नाही आचारसंहितेमध्ये, त्यामुळे तसं नाही, पण आपली माझ्या नावाने एखादी स्कीम चालू कर, माझी निवडणूक याल त्यावेळेला, आत्ता नाही, आत्ता काय माझी निवडणूक नाही, तेवढंच एक. पण आज या दोघांचंही गोटू शेठ आणि संतोष नक्कीच त्यांची मैत्री आणि त्यांचा मित्रपरिवार आणि त्यांनी आज हे बालाजी मोबाईलच्या नावानं एक स्वतःचं स्वकर्तृत्वानं जे एक हे मोबाईलच्या क्षेत्रामध्ये एक स्वतःचं एम्पायर जे निर्माण केलं आहे त्याचं कौतुक होणं नक्कीच महत्त्वाचं आहे. मला अनेक लोक वेळोवेळी सांगतात इकडं जरा मोबाईल स्वस्त मिळेल, पन्नास रुपये जास्त घेतो का पाचशे रुपये स्वस्त घेतो ते काय मी विचारत नाही त्याला, पण काही असलं तरी मित्राकडे जायचं, शेवटी मित्र आहे आणि आपणच आपल्या मित्राचं नाव किंवा आपणच आपल्या मित्राचा व्यवसाय जर वाढवला नाही तर मग काय मित्र म्हणण्यामध्ये अर्थ नसतो. त्यामुळे ज्या ज्या वेळेला काही जरी झालं तरी माझी खरेदी मी माझ्या घरात आमची सगळ्यांची संतोषकडनं जास्ती, बालाजी मोबाईलमधनं जास्ती, आणि ती पण तसे म्हणजे वेळोवेळी म्हणजे चांगले गिऱ्हाईक असल्यामुळे माझी पण काळजी घेतात. अधनमधनं कधी जेवायला बोलवतात, कधी आपलं चालू असते आमचं काही ना काहीतरी. पोचलोय ते तुम्हालाही माहीत आहे का नाही माहीत, पण बालाजी मोबाईलचं संतोषचं आणि गोटू शेठचं म्हणजे डायरेक्ट मार्क झकरबर्ग बरोबर त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. आपण लगेच जगाला कळायच्या आधी आपण फेसबुकवर पोचलेलो असतो. कुठेही तुम्ही असाल काही करा तुम्ही, म्हणजे काय शेडगे बरोबर आहेत म्हटल्यावर फेसबुकला तुम्ही झळकणारच, कसं पण काय असं नाही, भले नेटवर्क नसलं तरी शेडगे तिथं पोचवतातच, एवढं राजू अगदी गॅरंटीनं मी सांगू शकतो. म्हणजे जाहिरात ताबडतोब अगदी ते काय लाईटनिंग केबल जी असती तशी जाहिरात आपली होती. तेव्हा आज या दोघांनाही सातव्या शाखेच्या निमित्तानं मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि तसा आपल्या ह्याच्यात सात नंबर सुद्धा लकी आहे, म्हणजे गणपतीचं त्याला हे असं म्हणतात, म्हणजे का आता मला काय जास्त काय एवढं माहीत नाही, पण सातचं आता लवकरच चौदा होऊ दे. जिल्ह्यात अजून बरीच ठिकाणं आहेत जिथं तुम्ही पोचू शकता, हे तुम्ही पोचल्याला जात, फक्त दुकान पोचवा तिथं, एवढंच आहे. त्यामुळं एवढ्याच शुभेच्छा देतो आणि नक्कीच मोठं व्हा. आम्ही सर्वजण सातारकर बालाजी मोबाईलच्या मागं आहे एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आलेलं आवडलं दिसत नाही तुम्हाला. नमस्कार. काय एनर्जी नाही बहुतेक. नमस्कार. There you R. म्हणजे हा रिस्पॉन्स मला खरं तर पाहिजे होता. खरं तर मला इथे यायला थोडासा उशीर झाला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण शूट संपून इकडे येणं हे माझ्यासाठी खरंच टास्क होतं आणि त्यात आज रविवार, तर रस्त्यामध्ये गर्दी पण फार होती, त्यामुळे खरंच सॉरी सर, उशीर झाला त्यामुळे. दुसरी गोष्ट, आत्ता सर म्हणत होते की निगेटिव्ह निगेटिव्ह कॅरेक्टर, एक निगेटिव्ह कॅरेक्टर करत असताना सुद्धा तुम्ही इतकं पॉझिटिव्ह प्रेम मला व्यक्त करताय, तर मला खूप भारी वाटतं दरवेळेस की आजाची गल्ली आहे आजाच्या गल्लीमध्ये मी आलोय तर मला खरं सांभाळून बोललं पाहिजे, कारण आजा कुठनंही येऊ शकेल, आता फायरिंग करेल माझ्यावरती येऊन इथे. त्यामुळे खरं तर असं म्हटलं जातं इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, टॅलेंट इथे नाहीये तरी मी इंग्लिशमध्ये बोलण्याचं धाडस करतोय की without negativity there is no positivity. हे खरं आहे, कारण मला आज इथे आल्यानंतर त्याचा प्रत्यय आला की निगेटिव्ह एनर्जी जरी मी प्ले करत असेल स्क्रीनवरती, पडद्यावरती, ऑफ स्क्रीनचं तुमचं मला प्रेम मिळतं, त्याच्यामुळे मला ते काम करण्याचं धाडस येतं. दुसरी गोष्ट, आपला सातारा म्हणजे त्याच्यामध्ये सात हा आकडा आहे आणि आज बालाजी मोबाईलचा सातव्या शाखेचं ओपनिंग इथे झालेलं आहे. हे खरं सर चांगल्या पद्धतीनं जुळून आले आणि मला त्याचा आज इथे येण्याचं भाग्य लाभलं, त्याबद्दल मी खरंच तुम्हाला thank you म्हणतो. आणि विशेष म्हणजे मी सुद्धा आता इथून एक मोबाईल खरेदी करतोय आणि तुम्ही पण लवकरच करा हे मी एकदा सांगतोय, परत सांगितलं नाही म्हणून सांगायचं नाही, तरीही मी सांगतो, मी इथून मोबाईल खरेदी करतोय, तुम्ही पण करा. एक चांगलं मोबाईल शॉप आज या ठिकाणी आपल्याला ओपन झालेलं आहे, म्हणजे सातवी शाखा साताऱ्यामध्येच. सर हा खरं तर फुल स्टॉप नाहीये, हा तुमचा स्वल्पविराम आहे. हा मी असं म्हणेन की याला कधीच फुल स्टॉप न लागो, कायम स्वल्पविराममध्ये खेळत राहा तुम्ही. याच माझ्या शुभेच्छा संतोषी शेडगे तुम्हाला आणि तुमच्या सर्व टीमला. आणि परत एकदा मी सॉरी बोलतो की मला उशीर झाला थोडासा. Thank you.